नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी Kolhapur आत लवकरच केंद्रीय विद्यालय सुरू होणार. उजराईवाडी विमानतळाची धावपट्टी 3000 मीटरपर्यंत वाढवणार. एरोब्रिजची सुविधाही उपलब्ध होणार. खासदार dhananjay mahadik यांची माहिती. दुचाकीवरून तोल जाऊन पडल्यानं मालवाहू लॉरीच्या मागील चाकाखाली सापडून 55 वर्षीय महिला जागीच ठार. करवीर तालुक्यातील बालिंगाजवळ झाला अपघात. जमावाकडून लॉरीची तोडफोड. पत्नी आणि मुलीचा खून केल्याप्रकरणी हातकणंगले तालुक्यातील जुने पारगाव इथल्या अजित शिंदेला न्यायालयानं सुनावली आजन्म कारावासाची शिक्षा. Kolhapur महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाच्या कारवाईवेळी स्टेशन रोडवरील एका दुकानदाराकडून कर्मचाऱ्यांना धक्काबुक्की आणि दमदाटीचा प्रकार. आणि भारत पाक तणावाचा फटका शेअर बाजाराला. सेन्सेक्स 880 अंकांनी घसरला. गुंतवणूकदारांचं 1.89 लाख कोटी रुपयांचं नुकसान.